नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 4 सप्टेंबर बुधवार 2024. आज आपण माजलगाव धरणाचा आजचा पाणीसाठा किती झाले आहे, तसेच धरणात पाण्याची आवक किती येत आहे पाहूयात. याबद्दल सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi या चॅनलच्या माध्यमातून. तर आताच आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणातून माजलगाव धरणात 40 क्युसेकने फक्त पाणी येत आहे. त्याचबरोबर बिंदुसरा आणि सिंदफणा नदीमधून पाण्याची आवक काही प्रमाणात चालू असून माजलगाव धरणाची एकूण पाणी क्षमता ही 453.64 दलघमी मीटर असून आजचा पाणीसाठा हा 212.14 दलघनमी इतका आहे. म्हणजेच टक्केवारीत सांगायचे झाल्यास 22.12% धरण आज हे भरलेलं आहे. मागील वर्षी याच दिवशी माजलगाव धरण हे 12.78 भरले होते. एकंदरीत माजलगाव धरणात येणारी पाण्याची आवक अजूनही काही प्रमाणात चालू असून पुन्हा माजलगाव धरण लवकरच भरेल अशी माहिती आज विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.